खोपोलीत श्री राम जन्मोत्सव पालखी सोहळा, मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांची गर्दी. श्री राम जन्मोत्सवानिमित्ताने खोपोली शहरात बाजारपेठेतील हनुमान मंदिरात शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्याच्या अग्रभागी ढोल ताशा पथक माधवी कुवळेकर यांच्या नेतृत्वाखाली महिलांची लेझीम पथक, फटाक्यांची आतषबाजी आणि श्रीरामाच्या जय जयकाराने बाजारपेठ दणाणून गेली होती. प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळा खोपोली आणि खालापूर तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शहराच्या विविध भागातील मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देवस्थान कमिटीचे अध्यक्ष वसंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. दीपोत्सव कार्यक्रमाला आमदार महेंद्र थोरवे आणि विविध पक्षांच्या प्रमुख नेत्यांची उपस्थिती लाभली. खोपोली बाजारातून निघालेल्या पालखी सोहळ्यात आमदार महेंद्र थोरवे, युवा उद्योजक विक्रम साबळे, शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटील, मनसेचे संजय तन्ना, मितेश शहा, भाजपचे रमेश रेटरेकर, हेमंत नांदे, जनकल्याण समितीचे नितीन भावे, राहुल गायकवाड, ब्राह्मण सभेचे अनिल रानडे, राष्ट्रसेविका समितीच्या माधवी कुवळेकर यांच्यासह खोपोलीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.